स्वराज्याची तू ग आई, तू माय जननी, आई तू माय जननी. महाराष्ट्राची तू जिजाई, तूच माय जननी, आई तू माय जननी. हो स्वराज्याची तू ग आई, तू माय जननी, आई तू माय जननी.
नमस्कार, माझे नाव पायल आहे. आज बारा जानेवारी आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांनी मराठा त्यांनी मराठा साम्राज्याचे सं संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श घडवले. राजमाता जिजाऊ माझे कोटी कोटी प्रणाम. धन्य त्या राजमाता जिजाऊ, धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का मगर आहे. आज मी मी राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. राजमाता जिजाऊंचा जन्म पंधराशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाला. राजमाता जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. राजमाता जिजाऊंच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊ ह्या शूर व हुशार होत्या. राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला. राजमाता जिजाऊंनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये अखेरचा श्वास घेतला. राजमाता जिजाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम. गोठ्यातली गाय अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय, कुणी जर हिच्यावर वाकडी नजर टाकली तर गय केल्या जाणार नाही. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज बारा जानेवारी आहे आणि आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. जिजाबाईंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड या गावी झाला.
नमस्कार, माझे नाव समृद्धी. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊमुळे महाराष्ट्राला आदर्श छत्रपती शिवाजी महाराज लाभले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव संस्कृती आहे. आज बारा जानेवारी आप राजमाता जिजाऊ यां यांची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. सिंदखेड राजे येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव ल लखुजी जाधव व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई हे होते.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव सारिका आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझ्या राजमा सर्व सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सारिका आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझ्या मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव मासाबाई हे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. राजमाता जिजाऊ ह्या एक आदर्श माता नव्हत्या, तर एक शूर योद्धा होत्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव वेदिका विठ्ठल बांगर. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला शायरी सांगणार आहे. तलवारीला लावल्याशिवाय धार येत नाही, तलवारीला लावल्याशिवाय धार येत नाही. या महाराष्ट्रात जिजाऊच्या जयंतीसारखा वार येत नाही.
भोसल्यांची सून शिवबांची माता, भाग्य कोणते अजून हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विद्या आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. यानिमित्त मी आपल्याला जिजाऊंबद्दल चार शब्द सांगणार आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांचा विवाह डिसेंबर सोळाशे पाच मध्ये वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व प्रतापवीर संभाजीराजे भोसले या दोन छत्रपतींना घडविणारा राजमाता जिजाऊ होत्या. रा शिवबांवर त्यांनी लहानपणापासून उत्तम संस्कार केले आणि त्यांचे व्यक्तिमत्व आदर्श घडविले. या या त्यांचा जन्म दुर्दैवाने सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी चौऱ्याहत्तर रोजी त्या शूर आदर्श राजमाता जिजाऊ अनंतात विलीन झाल्या होत्या. या थोर जिजाऊ माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय जय जिजाऊ, जय शिवराय.
मुजरा माझा माता जिजाऊंना घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या आई भवानी, साक्षात होत्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कीर्तिका विजय आहे. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊंबद्दल दोन शब्द सांगणार आहे. राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवला बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांना लहान वयातच जिजाऊंना तलवारबाजा, घोडेस्वारी, युद्ध तंत्र यांचे शिक्षण मिळाले होते. जिजाऊंचा विवाह डिसेंबर सोळाशे पाचमध्ये वेरूळचे शहाजी भोसले यांच्यासोबत झाला. दोन्ही राजघराण्यातले पाहून
संस संस्कारा नेतृत्वाचे आपोआप झाले. ती परिस्थिती पाहून त्यातून घडले मजबूत खंबीर नेतृत्व म्हणजे जिजाऊ. जिजाऊंना वाटे या जुलमी अन्याय अत्याचारांना सत्तेपेश न्याय देणारे स्वराज्य असावे, हा त्यांनी संकल्प केला. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांनी शिवाजी राजांना बालपणापासून संस्कार दिले व बाल शिवाजीला मनोबल वाढवून छत्रपती शिवाजी बनवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
चोंबेले. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. आज मी राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल एक गीत म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही लक्ष देणे ऐकावे. जाधवांची लेकन सून भोसल्यांची, जाधवांची लेकन सून भोसल्यांची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. पराक्रमी गोष्टी सांगे सांगे शिवबाला, स्वराज्याची स्वप्न मनी सांद घाली त्याला. माळ राणी फुलनारी राणी शहाजींची, माळ राणी फुलनारी राणी शहाजींची, राजमाता वीर माता माय शिवबाची. जाधवांची लेकान सून भोसल्यांची, जाधवांची लेकान सून भोसल्यांची, राजमाता वीर माता माय शिवबाची. दिले धडे बालपणी युद्धाची सारे, शिवबाला बनवले सळसळते वारे. दिले धडे बालपणी युद्धाची सारे, शिवबाला बनवले सळसळते वारे. राजमाता वीरमाता माय शिवबाची, जाधवांची लेकान सून भोसल्यांची, जाधवांची लेकान सून भोसल्यांची, राजमाता वीरमाता माय शिवबाची. शूरवीर शिष्य तिचा बाळ शिवबा होता, वतन काळ ठरला तो येथे दुश्मनाचा. भेट दिली गुरुना तू थेट स्वराज्याची, भेट दिली गुरुना तू थेट स्वराज्याची, राजमाता वीरमाता माय शिवबाची. जाधवांची लेकान सून भोसल्यांची, जाधवांची लेकान सून भोसल्यांची, राजमाता वीरमाता माय शिवबाची, राजमाता वीरमाता माय शिवबाची, राजमाता वीरमाता माय शिवबाची.